बनवतोय आखाड स्पेशल झणझणीत असं मटण, मटणाचा रस्सा आणि सुक्कं मटण. त्यासाठी काय केलंय, एका पातेल्यामध्ये थोडासा कांदा घेऊन तेल टाकून कांदा थोडासा परतून घेऊयात. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतूयात. कांदा थोडासा परतत आला त्याच्यामध्ये थोडे खडे मसाले घालून घेऊयात. त्याच्यामध्ये घेतले तमालपत्र, दालचिनी, मोठी वेलची, चक्रीफूल, काळी मिरी, लवंग आणि हिरवी वेलची, तेही कांद्यासोबत परतून घेऊयात. म्हणजे हा जो मसाल्याचा अरोमा असतो ते आपल्या मटणाच्या रस्साला छान बसतो. सुरुवातीला तेलात मसाले टाकले तर काय होईल की मसाले करपून जातील आणि कडवट होतं रस्सा. त्याच्यामुळे सुरुवातीला तेलात टाकायचे नाही. कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता इथं आपला कांदा भाजत आलाय, त्याच्यामध्ये आपण हळद मीठ लावून ठेवलेलं मटणाला ते घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करूयात. थोडंसं मिक्स केल्यानंतर त्याच्यावरती एक असं ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आता हे पाणी गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. वाटणामध्ये मी इथं सुकं खोबरं थोडंसं भाजून वाटून घेतलंय. ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलंय, जिरं आणि खोबऱ्याचं वाटण आहे हे. आणि ओल्या मसाल्यामध्ये मी इथं ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घातले. हे आता बारीक वाटून घेऊयात. आता ह्याच्यावरचं झाकण काढून बघूयात. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्याचा पूर्ण लालसरपणा जाईपर्यंत ह्याच्यात पाणी घालायचं नाही. आता छान असं वाफललंय हे. आता ह्याच्यामध्ये आपण ते गरम केलेलं पाणी घालून घेऊयात. तुम्हाला हवं तेवढा रस्सा तुम्ही असं पाणी गरम करून करू शकता. आता हे मसाल्याचं पाणी मी घालून घेते मिक्सरच्या भांड्यामधलं. हे पण आता गरम झाल्यावरती त्याच्यात घालून घेऊयात. परत ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी, म्हणजे ते वाफेवरती व्यवस्थित शिजेल. तोपर्यंत इथं मी भाकरी बनवून घेते. छान अशी आपली टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी.
सगळ्या भाकरी बनवून तयार झालेत. आता आपण रस्सा फोडणी करून घेऊयात आणि सुक्कं बनवून घेऊयात. भाकरी छान अशी खरपूस भाजायची म्हणजे चवीला चांगली लागते. आणि शक्यतो अशी तव्यातच भाजायची, गॅसच्या फ्लेमवरती डायरेक्टली भाजायची नाही. आता आपल्या सगळ्या भाकरी झाल्यात, आता आपण रस्सा बनवूयात. रस्सा बनवण्यासाठी आता इथं मी एक भांडं गरम करायला ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तेल थोडंसं गरम झालं की आपलं हे खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं, टोमॅटो, कांदा हे वाटण त्याच्यामध्ये घालून घेऊयात. तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता इथं सुक्कं आणि पातळ रस्सा त्याचा मसाला मी एकत्रच भाजतेय. कमी वेळेत दोन्ही गोष्टी करून होतात पटकन, त्याच्यामुळे मसाला एकत्रच भाजून घेऊयात. छान असा मसाला भाजूयात. छान असा मसाला हा आता भाजत आलाय. आता ह्याच्यामध्ये आपलं काळं तिखट, मिरची पावडर आणि गरम मसाला घालून घेऊयात. घरगुती चटणी, कांदा लसूण मसाला दोन चमचे, मिरची पावडर अर्धा चमचा, व्यवस्थित मिक्स करूयात. आता ह्याच्यामध्ये आपण जे मटण शिजवून घेतलंय त्याचं थोडंसं सूप टाकून घेऊयात. हे सूप थोडंसं टाकून घेऊयात म्हणजे मसाला व्यवस्थित भाजला जाईल. एक मिनिटभर ह्याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात आणि व्यवस्थित म्हणजे भाजल तो.
छान असं आता त्याला तेल सुटले, एकदा हलवून घेऊयात. आणि जे आपण खोबरं भाजून बारीक करून घेतले ना ते घालून घेऊया. हे सुकं खोबरं आहे, त्याच्यामध्ये जिरं आणि खोबरं घालून घेतले, ते भाजून घेऊया. थोडंसं परतून घेऊयात. मटण शिजवताना आपण मीठ घातले, त्याच्यामुळं आत्ता एकदम थोडंसं मीठ चवीपुरतं. परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. आता याच्यावरचं झाकण काढून घेऊयात. छान असा आपला मसाला भाजला गेलाय, तुम्ही बघू शकताय त्याला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे. आता ह्यातला निम्मा मसाला आपण रश्श्यासाठी वापरणार आहे आणि जो राहिलाय त्याच्यात सुक्कं बनवून घेणार आहे. आधी रस्सा बनवून घेऊयात. हा आहे आपला अळणी रस्सा. आता याच्यामध्ये मसाला घालून घेऊयात. छान अशी आता याला उकळी काढून घेऊयात. रश्श्याला उकळी येते तोपर्यंत आपला हा सुक्याचाही मसाला भाजलाय, त्याच्यामध्ये मटण टाकून घेऊयात आणि सुक्कं परतून घेऊयात व्यवस्थित. रश्श्याला उकळी आली, आता आपण त्याच्यात थोडासा गरम मसाला घालून घेऊयात आणि थोडा राहिलेला सुक्यामध्ये घालून घेऊयात. परत एकदा मिक्स करूयात. जास्त घट र घट रस्सा जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही असा झालाय. आता ह्याला एक दोन ते तीन मिनटं असंच ठेवूयात. सुक्कंही आपलं छान परतलं गेले. आता त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर, सेम पद्धतीनं रश्श्यावरती पण कोथिंबीर घालून घेऊयात. छान असा आपला मटणाचा झणझणीत रस्सा बनवून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता याला कट किती सुंदर आलाय. त्याचबरोबर आपलं सुक्कं मटण देखील बनवून तयार आहे. आता आपण वाढून घेऊयात. मटण बनवून झालंय, आता आपण वाढून घेतलंय. त्याच्यामध्ये बघूया आपण काय काय. मटणाचा तांबडा रस्सा, सुक्कं मटण, कांदा लिंबू, ज्वारीची भाकरी आणि आपला इंद्रायणी राईस. हे आहे आजची मटण थाळी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.